शासनाने जमीन विकत घ्यायची शासनाकडे घ्यायची नावावर आणि नंतर शासनाने जो लाभार्थी आहे त्याच्या नावावर शासनाकडे कोणी कस विकत याय आपल्याला माहिती गावामध्ये आपली जमीन विकण्याच्या परिस्थितीमध्ये हे आपल्याला किंवा जो आहे घेणार आहे यांच्यामधला तात्पुरता करारनामा झाला आणि तात्पुरता करारनामा झाल्यानंतर अर्ज आपण असताना एकदा भरला तर मला वाटत असताना योजनेचा लाभ हा आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी घेता येईल अशी असतं परिस्थिती पण त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये मी जसं म्हणालो शासनाचा अधिकारी आम्हाला नेहमी सांगतो नेहमी आम्हाला असं सांगतो आम्हाला जागाच मिळाली आणि जागा मिळाली नाही म्हणून की तसंच राहतं आणि आलेला निधी दरवर्षी कोलर चालतो अशी परिस्थिती आहे ती थांबवण्याच्या दृष्टिकोनातून मी जसं म्हटलं की एखादा असताना चांगल्या व्यक्ती राबवता येईल आपण असं लक्षात एक आत्म संघर्ष या देशामध्ये जात गौरी वर्षांचं आपण असणार आयुष्य जर बघितलं तर नवजी वर्षांचं आयुष्य हे ब्रिटिशांच्या विरोधात पहिल्यांदा लढण्यात ब्रिटिशांच्या विरोधात त्यांनी असा उठाव तो उठाव केल्यानंतर त्यांनी लोक काही केला त्यांच्या लक्षात आलं की पराक्रम तर मी केला पण त्याच फळ आपल्याला काही मिळत नाही दुसरं फोन तरी खात आहे आणि म्हणून लौकिक वस्तादानी क्रांतीचा मार्ग सोडला आणि महात्मा फुलेला संरक्षण घेण्याचा आणि त्यांच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचा मार्ग त्यांनी केला

जोपर्यंत आपण बाहेर निघत नाही या सगळ्या व्यवस्थेपर्यंत तोपर्यंत या अंधेरीला जाऊ एकदा आपण बाहेर निघालो की आला एक मनोभाव तुम्ही तुझ्या गावी जा आणि आमच्या व्यवस्था त्या ठिकाणी करू ही शिक्वन। शिक्वन जी महात्मा फुलेची शिकवण होती या शिकवणीचा असणारा प्रभाव हा लवली वस्त्राधर्म झाला आणि त्यांनी मग मुलीचे शिक्षण असेल मालका पुण्याला सुरुवात केली असाल म्हणून असा कामकाज केलं हल्ला काढले वेळ आली त्यावेळेस पुढे आले त्या ठिकाणी आणि बदलाची जी प्रक्रिया होती त्या बदलाच्या प्रक्रियेला असा त्या ठिकाणी ज्याला आपल्याला म्हणता येईल की पुढे आपण आता बोलत असाल हे आलसेस होली आहे लौकी वस्त्राचा आपला म्हणतो पण अंना मोसळले आपला म्हणतात का तर लहान आणि लौकी वस्त्रात सुद्धा मांडत असताना काय तर ब्रिटिशांच्या विरोधात तर फंड ब्रिटिशांच्या विरोधातली लढाई एवढंच सोडतं त्यात प्रायमाक गौरी वसंत आणि बंड सोडल्यानंतर जी सामाजिक क्रांती केली त्या सामाजिक क्रांतीचा असणारा अजिबात उरेल हे आर एस करत नाही हे आपण असं लक्षात घ्या त्यांना अण्णाभाऊ साठेंचं नाव घेतलं रे घेतलं कि त्यांना चिटका त्याच कारण आहे साहित्य आहे साठ्यांच असेल किंवा पडलेला कादंबरी असेल या सगळ्या कादंबऱ्यांमध्ये पर कोणी कोणी वाचलेले मला साहेब का दोनच जणांनी वाचते <laughs> अण्णाभाऊ स्वामींच्या कादंबऱ्या आणि इतरांच्या कादंबऱ्या ज्या आहेत याच्यातला फरक काय तुम्हाला जाणवला मनुस्मृतीचा उल्लेख केला नाही पण मनुस्मृतीने महिलांना कैदी केलं मनुस्मृतीने कैदी कोणाला केलं तर महिलांना कैदी कैद केलं आणि अन्ना भाऊ साठेने स्वतःच्या असणाऱ्या कादंबरीमध्ये त्यांच्या कादंबरीमध्ये नायक नसायचा त्यांच्या कादंबरीची प्रत्येकी नायिका असे जे आपण असायला बघितलं मग ते स्मशानाच सोनं असेल तेव्हा पाठिंबीचा असायला राग असेल कुठल्याही कादंबरी आपण असायला बघितल्या तर अण्णाबाब साठेची महिला जी आहे कसे महिला जी आहे ती दोडी नाही ती लाचार नाही ती हात पसरणारी नाही तर ती शूर आहे आणि व्यवस्था बनतू शकते असं त्यांनी मानले अण्णाभाऊ साठे त्यांच्या असणाऱ्या साहित्यात महिलेच एक नळाव चित्र पूर्ण असताना उभं केलं आणि ते मन स्फूर्तीने ज्या महिलेला असताल त्या ठिकाणी याला आपल्याला म्हणता एक करण्याचा असतात प्रयत्न अंदाभाऊसाठी आपल्या इतिहासाला गावची वर्षात यायची आहे की आपले इथे जेवढे पॉप्युलर आहेत जे तेवढे लोकप्रिय आहेत त्याच्यापेक्षा दस कोटीचे हे लोकप्रिय रशियामध्ये होते नेहरू जेव्हा पहिल्यांदा रशियामध्ये गेले त्यावेळेस तिथल्या राष्ट्राध्यक्षांनी त्यांना विचारलं तुमच्या डेलिगेशन मध्ये आम्हाला साठी दिसत

जशी फकीरा ही कादंबरी जगभर अण्णा भाऊची लिहिली तसंच मॅक्सिम कोर्टीची म्हणजे आई ही जी कादंबरी होती ही त्या काळात रशियाच्या क्रांतीचं एक बीच होतं हे आपण असताना लक्षात दोघांच लिखाण चालत त्याच्यामुळे रशियन भाषेमध्ये

प्रसिद्धी होतो त्याची लोकप्रियता असते त्याला पंतप्रधानाच्या डेलिगेशनमध्ये घेतलं घेतल्या जात असतं अशी प्रसिद्धी आहे रात्री असणारा विचारलं विचारबा हा अण्णाभाऊ आहे कोण काँग्रेसचा कार्यकर्ता आहे किंवा कोण आहे तेव्हा त्यांना सांगण्यात आलं की अण्णाभाऊ हे काही काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते नाही तर त्यावेळेस ते कम्युनिस्ट पक्षाचे काळ ठेवून ते म्हणजे कम्युनिस्ट पक्षाचे म्हणून इथे असताना त्यांचं नाव लोकन आहे का अधिकारी म्हटले तस काहीच नाही कम्युनिस्ट सुद्धा अण्णा अण्णाभाऊना कम्युनिस्ट सुद्धा त्या ठिकाणी मान्य करत नाही पण या माणसाच लिखाण आहे या सर्वसामान्य माणसाची असणारी व्यथा आहे सर्वसामान्य माणसाची असणारी व्यथा आहे आणि ती सर्वसामान्य माणसाची व्यथा आणि मॅक्सिम कोर्टीने रशियन माणसाबद्दल केलेली व्यथा हे दोन्ही सारखी आहेत अशी असताना आहे जर देऊन असं वाटलं की आपल्या देशामधला असणारा एक माणूस आंतरराष्ट्रीय गेला आपल्यालाच माहित नाही वर्षभरानंतर रशियामध्ये निमंत्रण पाठवून रशियामध्ये बोलवलं पंधरा दिवस ठेवलं आदर सत्कार त्यांचा असताना केला त्यांना असताना पुन्हा पाठवून दिलं आपण असणार असाल की ज्या व्यक्तीला घर नाही गाव नाही इन्कम सोर्स नाही काही नाही पुस्तक अशा असणाऱ्या माणसाला एक रशियन गव्हर्नमेंट बोलवून आणि त्याचा आदर सत्कार करते तर आपण त्या काळी जीवनपणे आदर सत्कार केला पाहिजे या व्यवस्थेला अतिबाग झाला नाही सत्कारही झालं नाही लवजी बघतानाही असताना सत्कार झाला नाही तर आपल्याला फक्त एवढंच दिसत आहे की आर एस एस वाले लवजींचा लाभ घेऊन कुठेतरी संघटना करतात आणि दंगलीसाठी वापरतात अशी असणारी परिस्थिती आहे माझं आवड आपल्या सगळ्यांना येत काढ आपल्याला सक्यात सोयी मिळालेली आहेत असं आपल्याला सक्यात सोयी मिळाली काही मिळायचं शिल्लक काही केलं नाही फक्त एवढंच आहे की ते आपल्यापर्यंत पोहोचले आता ते आपल्यापर्यंत पोहोचलं नाही याच्या कारण का तर जिथे वाटकी केल्या जाते किंवा दिल्या जात असं म्हणते तिथे आपण नाही जात तिथे आपण नाही जिल्हा परिषद आपल्याकडे आहे पण जिल्हा परिषदेमध्ये ज्या पाच सात गोष्टी येतात त्या आपण असाव्या ठिकाणी घेतो देतो ते शक्य आहे याच कारण आपण त्या घेणाऱ्याच्याच ठिकाणी आपण बसले आहोत आणि म्हणून ते असणार शक्य इथे या जिल्हा परिषदेपेक्षा वर्ष जे आहे ते विधानसभा आहे ते नऊ म्हणून म्हणते की आपल्याकडे काहीच नाही म्हणजे मागणी करावी लागत नाही आपल्याला सम्राट मंदिर बांधायचं आहे मंजूर झाला बजेट होतं बांधायलाही सुरुवात होतं होत वर्षे दीड वर्षामध्ये ते आपल्याला असायला समाज मंदिर सुद्धा बांधायचं त्या ठिकाणी सोयी आहे मी जसं म्हणालो सोयी आहे पण आपण त्या ठिकाणी बसलो असल्यामुळे त्या जिल्ह्यामध्ये आपल्याला असताना शक्य आहे पण त्या जिल्हा सोडला तर आपण बसलेलो नाहीत अशी परिस्थिती जातीच्या नावाने धर्माच्या नावाने याच्यावरती आपल्याला असताना विभाग केला अशी असताना परिस्थिती आणि म्हणून याच्या बाहेर आपण येऊ आपण केंद्रस्थानी त्या ठिकाणी बसलो केंद्रस्थानी आपण बसलो आपल्याला असताना बरोबर त्या ठिकाणी प्रत्येकाचा हिस्सा प्रत्येकाचा वाटा हा आपल्याला असताना त्या ठिकाणी घेता येतो अशी परिस्थिती आहे नाही तर आपण आता काय करतो अर्ज देतो सह्या करतो आणि आम्हाला हे पाहिजे असणार आपण त्या ठिकाणी

स्वतःच्या पायावर उभे राहणार तुम्ही कोणाच्या समोर उभे राहणार का आता तुम्ही जर त्याच्या उपडण्यावर उभा राहणार नाही तर त्याला सत्ता मिळणारी व्यवस्था या ठिकाणी निर्माण करण्याचा असताना हा सगळा प्रयत्न या ठिकाणी आणि म्हणून ही व्यवस्थेतून आपल्याला बाहेर पडायचं पसंतीच्या केंद्रीत आपल्याला त्या ठिकाणी बसावं लागणार आहे आजच्या असणार सहा लाख कोटीच पैसे संविधान असं म्हणत कि दोसंख्येप्रमाणे एसटीच्या आणि एसटीच्या विकासासाठी खर्च केला आता साडेसहा लाख बजेट आहे महाराष्ट्रामध्ये आपली लोकसंख्या सर्व एसी हा असताना साडेबारा टक्के आता साडेसहा लाख कोटी लोकसंख्येप्रमाणे दिलं पाहिजे

एकंदरीत किती खर्च केला शाळेत गेलो तर आप आपण ती करा खर्च केले तर तुम्हाला आर्थिक तंत्र राहणार आहे का आता कुठे का मिळत नाही आपणही तिला पैसे लावत की ते आपल्या असणाऱ्या डल्ल्यावर ते हात पाहू देत नाही आपण आपल्याला आणतो त्याच्यामुळे आपली सोय सगळी झाली आपली सोय ही सगळी झाली आणि ही आपली सोय झाल्यामुळे ही आपली सोय झाल्यामुळे आपण बघत असाल की आर एस एस वाले बीजेपी भी वाले आता हे म्हणायला लागले ही संविधान बदला तर प्रत्येक एससी सी समूहामधन आता शिकलेला वर्ग येतो तो शिकलेला वर्ग आपले अधिकार काय किंवा शोधायला लागतात आणि तो जस जसा शोधायला लागलेला आहे दस तस तस त्याच्या लक्षात आलेला आहे की माझ्या बापात येणं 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 म्हणायचे ना यांनी नुसती अंमलबजावणी मागितली असती तरी आपल्याला असं त्या ठिकाणी सोपं झालं असतं अशी परिस्थिती आणि म्हणून आता आपण बघत असाल की खाजगी संस्थेमध्ये सुद्धा एका एस सीचा विद्यार्थी गेला इंजिनिअरिंग कॉलेज असेल मेडिकल कॉलेज असेल आणि तिथे ही पंचावन्न लाख जरी असेल तरी शासन पंचावन्न लाख फी भरते एवढं लक्षात सोई झाली नाही असं नाही की सोई नाही सोई झाली नाही ज्याला माहिती तो आपला वापर करू शकतो आणि मग खाजगी संस्था ज्या की ज्यांच्या ज्यांच्याकडे आपण बघतो की तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास लाखात बिया लावतात तिथे सुद्धा आज एस सी चा विद्यार्थी आहे एस टी चा विद्यार्थी आहे तिथे तो ऍडमिशन घेतो त्याला मिळते त्याच्या बिया हे सरकार घडतं हे आपण असताना लक्षात सोय झालेली अंमल करून देण्याचा असणार त्या ठिकाणी आणि अंमल करायचा असेल तर आपल्याला सत्तेवरती जाऊन या ठिकाणी महत्वाचं आहे आणि ते सत्तेवरती बसलो तर हळूहळू हा दरवर्षाला बहात्तर हजार कोटी एका वर्षाचं नाही बजेट हे दरवर्षी येतं दरवर्षी हे बहात्तर हजार कोटी जे आहे हे आपण एस सी कुटुंबाला वाटू शकतो मिळवू शकतो आणि त्याची जे स्तंतन चाललेली आहे ती संतन आपण असं तर त्या बंद करू आज रामायणची योजना असेल की ज्याच्यामध्ये ग्रामीण भागामध्ये कमी मिळल्या जातं शहरी भागामध्ये जास्ती मिळल्या जातं शहरी भागामध्येच बांधक असल्यामुळे सिमेंटचा भाव फरक पडत नाही भाव भावामध्ये फरक पडत नाही मसुरी येतो त्या मसुरीच्या दरामध्ये काहीच कमी का पडत नाही शासनाला आम्ही विचारतो की हा फरक शकतो योजना जी आहे त्याच्यामधून अडीच लाख खर्च त्या अडीच लाखाचा पाच लाख सर आपण त्या ठिकाणी करू शकतो आणि व्यवस्थित चांगलं घर आपण असं त्या ठिकाणी बांधू शकतो अशी परिस्थिती आहे फक्त अडीच लाखाचा पाच लाख आता हे अडीच लाखाचा पाच लाख करायचं असेल तर सत्ता तुमच्या हातामध्ये पाहिजे त्या सत्तेवरती तुम्ही बसला पाहिजे आणखी ते जर शक्य झालं तर आपल्याला असणाऱ्या या सगळ्या गोष्टी करता येतील हे आपण लक्षात घ्या आणि म्हणून आणि म्हणून आपण बघत असाल की इलेक्शनच्या कालावधीमध्ये इलेक्शनच्या कालावधीमध्ये दारू खाद्यपदार्थ आणि त्याच्याच बरोबर ड्रग्स याचा मारा पंधरा दिवस वीस दिवस हा आपल्याच वस्तींवरती केला जातो आपल्याला असं वाटतं की इलेक्शन मधलं फुकट आपल्याला मिळते पण ते फुकट नसत जास्त फुकट पण ते आपल्याला एक तर दारुड्या होतो नाही तर दुसरा तो असणारा ड्रग्स आणि त्या दोन नशा त्याला असताना झाल्या की त्याचं आयुष्य बर्बाद झालं अशी असणारी परिस्थिती आहे किंवा इलेक्शन मार्फत

पण सगळंच मिळालेलं आपल्या पत्रात येत नाही आपल्या हातात येत नाही याचं कारण की आपण सत्यवृत्ती नाही ते वाटप जिथे होतं तिथे आपण नाही इथे वाटप होतं तिथे आपण असं गेलो पाहिजे आणि उद्याची अशी नसंती म्हणतो की गॅस पद्धत आहे आणि मग जसं जसं शिविकास बनलं दलितां म्हणलं ए सी म्हणलं शिक्षण वाढायला लागलंय तस तसं आपण बघत

तर आपलं जे सुरक्षितेच कवच कुंड जे आहे जे संविधानाने निर्माण केलेलं आपलं असणार कवच कुंडळ जे आहे ते कवच कुंडळ घेत काढायला निघालेले आहे त्याला आपण आणून पाडलं पाहिजे धर्माच्या नावाने प्रचाराचं करायला येतात यांना असं की तुम्ही म्हणाय समाजाचे आम्ही चार उमेदवार देतो जनरल मतदारसंघामध्ये उभे आम्हाला राखीवमध्ये कशनरल मध्ये का उभं करत नाही मी ही राखीव दिली काय होणार राखीव केलं तर होणार काय ना तोट तो, दापूच सगळं उमेदवारी द्यायचा

उद्या समजा आरक्षण संपलं आपण शिकलो आपल्याला नोकऱ्या मिळतील का त्याच्यामुळे हे अर्थ असणारा कवच कुंडल आहे याला वाचवणं सगळ्यात महत्वाचं आहे आणि या इलेक्शन मध्ये आपण ते वाचूया एवढं